नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, जर का तुम्ही अजूनपर्यंत KYC केलं नसेल तर त्या ठिकाणी 31 मार्च ही शेवटची तारीख आहे. ही तुम्हाला शेवटची संधी आहे जर का तुम्ही KYC केलं नसेल तर. परंतु या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे आता फक्त KYC ज्यांचीच करायची आहे त्यांची KYC या अगोदर चुकलेली असेल त्यांचीच फक्त या ठिकाणी KYC होत आहे. अदर महिलांची या ठिकाणी KYC होत नाही आहे. कारण की ज्याही महिलांची अगोदर त्यांनी KYC केलेली असेल परंतु KYC करताना त्यांनी जर का चूक केली असेल आणि त्यांचं नाव जर का चुकीच्या लिस्टमध्ये असेल त्यांचीच फक्त या ठिकाणी KYC होत आहे. अदरवाईज अदर महिलांचे या ठिकाणी KYC होत नाही आहे. आणि ज्याही महिलांचे आतापर्यंत जे किस्त अटकले असेल आणि त्यांनी जर का KYC वगैरे केलेली असेल, चुकीची KYC करून दुरुस्ती KYC केलेली असेल तर या ठिकाणी त्यांना सर्वच हप्ते येण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आलेली असून जर का तुम्ही अजूनपर्यंत KYC केलं नसेल आणि तुमची KYC चुकलेली असेल तर तुम्ही 31 मार्चच्या अगोदर या ठिकाणी KYC करून घ्यायची आहे. आणि येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जानेवारीचा GR प्रसिद्ध होत असून लगेच GR प्रसिद्ध झाल्यास तुम्हाला जानेवारीचा हप्ता कधी मिळतो हे आपल्या चॅनल उपलब्ध राहणार आहे. चॅनल जर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी. कारण की लगेच आता या ठिकाणी जानेवारीचा GR प्रसिद्ध होणार आहे. सो लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे हा महत्त्वाचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.